लोकसभा निवडणुकीची पहिली यादी भाजपच्या वतीने शनिवारी जाहीर करण्यात येणार होती, मात्र सायंकाळी 7:30 वाजेपर्यंत या यादीला मुहूर्त मिळाला नाही. रात्री उशिरापर्यंत पंतप्रधान narendra modi, भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष amit shah यांच्या उपस्थितीत दिल्लीत बैठक सुरू असून रात्री उशिरा उमेदवारांची पहिली यादी जाहीर होण्याची शक्यता आहे. Solapur जिल्ह्यातील 4353 लोकांकडे शस्त्र परवाने असून निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ही सारी शस्त्रे जमा करून घेतली जात आहेत. आजवर 1177 लोकांनी आपली शस्त्रे जमा केली असून निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर गुन्हेगारी रोखण्याचा जिल्हा पोलीस प्रशासन मोठा प्रयत्न करीत असल्याचे पोलीस अधीक्षक मनोज पाटील यांनी सांगितले. Solapur शहरासाठी उजनी धरणातून 20 मार्च रोजी पाणी सोडणार असल्याचे समजते. शहराला पाणी पुरवठा करणाऱ्या औज बंधाऱ्यात अवघे 4 दिवस पुरेल इतकेच पाणी शिल्लक आहे. जिल्हाधिकारी राजेंद्र भोसले यांना बसपाचे नगरसेवक आनंद चंदनशिवे यांनी देखील याबाबत निवेदन दिले. सायंकाळी जिल्हाधिकाऱ्यांसमवेत आयुक्त दीपक तावरे यांची देखील याबाबत बैठक झाली. मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी 19 मार्चला पदाधिकाऱ्यांचा मेळावा मुंबईत आयोजित केला आहे. या मेळाव्यात ते मोठी घोषणा करण्याच्या तयारीत आहेत. राज ठाकरे राष्ट्रवादी काँग्रेसला पाठिंबा देऊन नरेंद्र मोदींविरोधात प्रचार करण्याची चिन्ह आहेत.
सेलिब्रेशन महिला दिनाचे सर्वोदय स्मार्ट शॉपिंग फेस्टिवल दिनांक 15 ते 18 मार्च 2019 पर्यंत 50% सूट. Crockery, kitchenware, appliances. Sarvodaya Bhandar crockery, Paras estate, Navi Peth, Solapur. वेळ सकाळी 10 ते रात्री 9 वाजेपर्यंत. फोन 272 66 69.
गोव्यात काँग्रेसने राज्यपालांना पत्र पाठवून सत्ता स्थापनेचा दावा केला आहे. मुख्यमंत्री मनोहर पर्रीकर यांची प्रकृती ढासळली आहे, ते सत्ता चालवू शकत नाहीत, त्यामुळे हे सरकार बरखास्त करून आम्हाला सत्ता स्थापनेची संधी द्यावी असं काँग्रेसनं आपल्या पत्रात म्हणलं आहे. काँग्रेसने लोकसभा निवडणूक 2019 साठी उमेदवारांची तिसरी यादी जाहीर केली आहे. यात उत्तर प्रदेशच्या बाराबंकी आणि तेलंगणातील 7 जागांसाठी उमेदवारांच्या नावांची घोषणा झाली. गेली 50 वर्षे निस्वार्थपणे गोसेवा करणाऱ्या बीडमधील सय्यद शब्बीर यांना राष्ट्रपती रामनाथ कोविंद यांच्या हस्ते पद्मश्री पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं. नवी दिल्ली येथे राष्ट्रपती भवनात झालेल्या या कार्यक्रमात त्यांना हा पुरस्कार देण्यात आला. यावेळी पंतप्रधान narendra modi देखील उपस्थित होते.
Kantilal Bhate real estate consultancy presents Ruchika agency. जागा देणे घेणे, प्लॉट खरेदी विक्री, फ्लॅट, दुकान भाड्याने देणे घेणे अत्यंत विश्वसनीयरित्या कमिशन तत्वावर करून मिळेल. 2 BHK, 1 BHK, 3 BHK flat भाड्याने उपलब्ध आहेत. सातबारा उतारा काढणे, जागेवर नाव नोंदणी करणे, वारस नोंद करणे, विभागणी करणे, मोजणी करणे, मृत्यूपत्र तयार करणे, सर्व प्रकारचे पेपरवर्क करणे, रेशन कार्ड संबंधित सर्व कामे करून मिळतील. शॉप ॲक्ट लायसन्स काढून देणे, मॅरेज सर्टिफिकेट काढून देणे इत्यादी सर्व कामे करून मिळतील. संपर्क अंजली मालाणी, 8805314991 आणि 9960833767. पत्ता विजयराज टॉवर, शिंदे चौक, राज फर्निचरच्या मागे, नवी पेठ, Solapur.